आणि योहानकृत शुभवर्तमान 19व्या अध्यायाचं 26 आणि 27वं वचन वाचूया.
मग येशूने आपल्या आईला व ज्या शिष्यावर तो प्रीती करीत असे त्याला जवळ उभे राहिलेले पाहून आपल्या आईला म्हटले, बाई, पहा, हा तुझा मुलगा. मग त्याने त्या शिष्याला म्हटले, पहा, ही तुझी आई. आणि त्या घटकेपासून त्या शिष्याने तिला आपल्या घरात घेतले.
आपण विचार करू शकतो की येशू ख्रिस्त ऊन आहे, क्रुसावर टांगला गेलेला आहे आणि ते जे क्रूस होता त्याच्यामधनं तेलामध्ये ते जे लाकूड असतं ते भिजवलेलं असायचं आणि जेव्हा ऊन निघायचं तेव्हा त्या त्या लाकडातनं तेल बाहेर यायचं आणि ते गरम गरम तेल त्याच्या डोक्यावर काट्यांचा मुकुट आहे, त्याच्या पाठीवर जे फटके दिले गेले त्याची सगळी चमडी उधळली गेलेली आहे, त्याची सगळे हड्डी दिसत आहेत, त्याच्या हातापायात खिळे आहेत आणि तो क्रुसावर आहे आणि एका प्रकारे तो त्या घटकेची वाट बघतोय की जेव्हा त्याला आपला प्राण त्यागायचा आहे आणि त्याची नजर क्रुसावरनं दोन व्यक्तींकडे जाते. एक असते त्याची आई ज्याने तिला जन्म दिला आणि दुसरा असतो त्याचा प्रिय शिष्य योहान. आणि त्या दोघांकडे जेव्हा तो बघतो त्याला त्यांच्यावर करुणा येते, दया येते, प्रेम येतं. एक तर हा स्वतः त्या क्रुसावर दुःख भोगत आहे, कारण क्रूस, येशू ख्रिस्ताचा क्रूस, मी काल पण जसं सांगितलं की या जगातला म्हणजे या मानवजातीतला सगळ्यात ज्याला आपण दर्दनाक, खतरनाक किंवा एकदम क्रूर असा मृत्यू होता, तो तो त्या क्रुसावर तो घेत होता. रोमी सैनिक खाली त्याची चेष्टा करत होते आणि जेव्हा कोणी चेष्टा करतं, आपण दुःखात आहे आणि कोणी चेष्टा करतं, ते अजून एक दुःख असतं. आणि अशा सगळ्या कंडिशनमध्ये तो त्याच्या आईकडे बघतो, त्याच्या शिष्याकडे बघतो. बाकी सगळे शिष्य पळून गेलेले असतात, परंतु त्याची आई आणि त्याचं तो शिष्य आहे, त्यांचा अगतिकपणा, हेल्पलेसनेस, त्यांचं एक तो तणाव, ते दुःख, जेव्हा दुसरा दुःखातनं जातो ना, आपण दुःखात असताना सुद्धा दुसऱ्याचं दुःख जाणणं सुद्धा एक कला आहे.
Yes. Yes.
कळालं मी काय बोलले? मी दुःखात आहे, पण समोरचा पण दुःखात आहे. मी दुःखात असताना सुद्धा दुसऱ्याचं दुःख जाणणं. आता आपण म्हणतो की अरे मलाच प्रॉब्लेम आहे, तुझं कुठं विचार करत बस, अरे मलाच त्रास आहे, तुला कुठं, तुझं कुठं दुकान मांडू. हे ना, येशू ख्रिस्त तर त्याच्या चरणसीमेवर होता, परंतु जेव्हा त्याने आपल्या आईकडे बघितलं, त्याला कळालं की माझी आई किती हेल्पलेस आहे, माझी आई काय करू शकत नाहीये. एकतर ह्यांनी स्वतः सगळ्या जगाची पापं आपल्या खांद्यावर घेतलेली आहेत. येशूच्या पित्याने त्याचं मुख त्याच्यापासून फिरवलंय, पवित्र आत्मा निघून गेलाय, हा एकटाच आहे त्या क्रुसावर. स्वतःच्या पित्याने याला त्यागलंय. ह्याच्या आतून तडफड होते की कधी माझ्या पित्याने माझ्याकडनं मुख नाही फिरवलं, आम्ही एक होतो, आज माझा पिता पण मला सोडून गेलाय, पवित्र आत्मा मला सोडून गेलाय, आणि आज मी माझ्या आईला पण सोडून जाणार आहे.
येस.
तो जाणू शकत होता की ते जे वियोगाचं दुःख असतं आणि कुठला माणूस मरतो तो परत दिसत नाही.
येस.
तुम्ही किती शोधा त्याला, तो परत मिळत नाही, तो सापडत नाही, तो दिसत नाही.
दिसत नाही.
आणि त्याला माहिती असतं की आज मी निघून जाणार आहे आणि माझी आई पोरकी होणार आहे, माझ्या आईचा पुत्र जाणार आहे.
येस.
आणि ते जे दुःख होतं, सोडून जाण्याचं दुःख, येशू ख्रिस्त स्वतः त्यातून जात होता आणि तो आपल्या आईला पण त्यातून जाताना बघत होता.
येस.
चर्च इतकं म्हणजे आपण इमॅजिन करू शकतो की येशूची प्रीती किती किती त्याच्यामध्ये डेप्थ आहे. आज तुम्हाला ज्यांनी सोडून गेले, ज्यांनी दुखावलंय, परमेश्वर जाणतो की तुम्ही आतून किती दुखलेले आहात, कारण त्याला त्याच्या पित्याने सोडलेलं होतं. आणि ते वियोगाचं दुःख येशूला माहिती होतं की काय असतं. ज्याच्यावर आपण खूप प्रेम करतो आणि तो माणूस अचानक निघून जातो. येशूला माहिती आहे की त्या दुःखातनं जाणं किती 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 दुःखाचं असतं ते. तर आज जेव्हा तो त्या आपल्या आईकडे बघतो आणि त्या शिष्याकडे बघतो, तो म्हणतो, हे बाई, हा तुझा पुत्र. आणि शिष्याला म्हणतो की आजपासून ही तुझी आई.
येस.
तो जाताना सुद्धा तो दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकत्र करून जातो. येशूवर त्याची आई प्रेम करत होती, बरोबर, म्हणून ती त्याच्याबरोबर चालली होती.
येस.
ती बघत होती की माझ्या मुलाला किती त्रास होतोय. योहान, बाकी सगळे शिष्य पळून गेले, पण योहान कारण त्याच्यावर खूप प्रेम करत होता, तो पण त्याच्याबरोबर चालला होता. आणि जेव्हा दोन प्रेम करणाऱ्या व्यक्ती तो बघतो आपल्यासमोर, त्या दोन व्यक्तींना तो काय करतो?
एकत्र करतो.
एकत्र करतो. आम्ही काय आहोत प्रियांनो? येशूवर प्रेम करणाऱ्या व्यक्ती जर आम्ही आहोत तर आमचा परिवार आमचा चर्च आहे.
येस.
कारण येशूवर प्रेम करणाऱ्या व्यक्तींचं भेटण्याचं स्थान कुठलं असेल तर ते चर्च आहे.
येस.
बरोबर? तुम्ही काय येता चर्चमध्ये? देवावर प्रेम करतो म्हणून येतो आपण.
Yes.
तर येशू बघतो की माझ्यावर कोण प्रेम करतं आणि तो त्या चर्चमध्ये त्या लोकांना एकत्र करतो. आणि त्याला माहीत आहे की या जगामध्ये येशूवर जे विश्वास ठेवतात त्या लोकांना त्रास सहन करावा लागणार आहे.
Yes.
घरातून बाहेरून सगळीकडनं त्रास सहन करावा लागणार आहे आणि त्यांची स्वतःचे लोक त्यांना टाकून देणार आहेत. इथे किती लोक असे आहेत की ज्यांनी येशूवर विश्वास ठेवतात म्हणून त्यांच्या घरच्यांनी त्यांना टाकून दिलंय, त्यांचा छळ होतोय, त्यांना एका प्रकारे वाईट टाकलं गेलेलं आहे. आणि खूप जण आहेत, माझ्या घरामध्ये पण असंच होत होतं. तर जेव्हा आपण येशूवर विश्वास ठेवतो आणि लोक आपल्याला टाकून देतात, येशू आम्हाला एक परिवार देतो आणि तो परिवार असतो आमचं चर्च.
Yes. Yes.
हे असेच टाकून दिलेले लोक पण येशूवर प्रेम करणारे लोक जिथे एकत्र येतात, मला असं वाटतं ते चर्च असलं पाहिजे.
Yes.
Okay, ज्यांना आई नाहीये, ज्यांच्या मुलांनी आईला सोडून दिलंय, चर्चमधली मुलं पुढे यावं आणि त्या आईला म्हणावं तू माझी आजपासून आई आहे.
Yes. Hallelujah.
ज्या मुलांना आईने सोडून दिलंय त्या मुलांकडे आयांनी येऊन बोलावं की बेटा काळजी करू नको, मी तुझ्या आजपासून आई आहे.
Yes.
कोणाचा बाप मेलाय, एखाद्या पुरुषाने येऊन सांगावं त्या पोराला छोट्याशा की काळजी करू नको, आजपासून मी तुझा बाप बनेल, मी तुझी काळजी घेईल, काही लागलं तर मला येऊन सांग, मी तुझी गरज भागवेल.
Yes.
Church है ना. येशूने आज आम्हाला हे एक उदाहरण देऊन गेलेलं आहे की चर्च ही गोष्ट फक्त वचन शिकायची नाहीये, उपासना आराधना करायची फक्त गोष्ट नाही, ते तर आहेच आहे, that is a part and parcel of our church, ते आपण करतोच. पण इथे सुद्धा परमेश्वराने एक नाते बनवून गेलेले आहेत. आपल्याला किती तरी माहिती असतं की ती आजारी बाई आहे, तिला कोणी नाही आहे, आपण तिची मदत करू शकतो, पण आपण इग्नोर करतो, आपल्याकडे टाइम नसतो, आपल्याकडे तेवढं केअर करत नाही आपण. पण चर्च, मला असं वाटतं, म्हणजे मला हे वचन असं अपील केलं की येशू मरणार होता, तिसऱ्या दिवशी उठणार होता, शिष्यांना एक शेवटची आज्ञा देणार होता, पण त्याआधी तो हे सांगू इच्छित होता की जगाला सुसमाचार सांगायच्या आधी तुम्ही एकमेकाच्या गरजा ओळखा आणि एकमेकाच्या गरजा पुरा करा.
Yes. Yes. Hallelujah.
पहिलं आपलं घर बघा, आपलं चर्च बघा, मग तिथं पहिलं प्रेम द्या, तिथं आपली जी भूमिका आहे ती पहिली निभवा आणि मग जगामध्ये जाऊन सुसमाचार द्या.
येस.
मग जगामध्ये खूप दुःख आहे, खूप दुःख आहे जगामध्ये. आपल्याला तरी येशू आहे कुठेतरी जायला, प्रार्थना करायला, गुडघे टेकायला, ऐकणारा आहे की नाही आहे?
येस आहे.
रडतो की नाही येशूकडे आपण येऊन?
येस.
प्रार्थना करतो की नाही? जगाकडे कोण आहे?
कोणीच नाही.
स्पेशली जे लोक ना, आजकाल एक ट्रेंड आहे, पोरं आई बापाच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा पाहिजे पण जबाबदारी घेत नाही आहेत.
येस.
कितीतरी आई वडिलांना लोकांनी रस्त्यावर टाकून दिलेलं आहे, कितीतरी लोकांना अनाथाश्रममध्ये टाकून दिलेलं आहे. अशा लोकांना आज प्रेमाची जरूर आहे.
येस.
त्यांचे आपण मुलं बनू शकतो. किंवा खूप सारे लोक आज आजारी आहेत, विधवा आहेत, लोक अनाथ आहेत. परमेश्वर आम्हाला एक गोष्ट सांगतो की त्या क्रुसावरनं तो जो शब्द जर आम्ही आज ऐकतोय, तिसरा शब्द, की हे मुला ही तुझी आई, हे आई, हे बाई, हा तुझा पुत्र.
येस. येस.
तर आम्हाला पण जगामध्ये आणि आपल्या आपल्या जे आजूबाजूचे रिलेशनशिप आहेत त्याच्यामध्ये येशू ख्रिस्तानी जे प्रेम आम्हाला दिले ते प्रेम दाखवणं जरुरी आहे आणि ते आतून असलं पाहिजे. मला नेहमी एक गोष्ट वाटते की एक गोष्ट मला देवाने शिकवली ती आहे की जर आम्ही देवावर प्रेम करतो, पहिलं देवाने आमच्यावर प्रेम केलं, आम्ही देवावर प्रेम करतो आणि आम्हाला प्रेम करतो.
येस. Yes. Hallelujah. Yes.
देवाने माझ्यावर प्रेम केलं, मी देवावर प्रेम केलं आणि आता आम्हाला जगात.
येस. येस.
आणि प्रेमामुळे आपण जगाला जिंकू शकतो.
Yes. Hallelujah.
आजही प्रेमच एक अशी गोष्ट आहे जी लोकांना जिंकू शकते.
Yes.
तो चर्च इथे येशूच्या दोन स्वर्गीय स्वभाव दिसून येतात. पहिला आपण बघितला पहिला शब्द की जिथे त्यांनी माफ केलं, दुसरं त्यांनी त्या चोराचा उद्धार केला. हे फक्त परमेश्वर करू शकतो.
Yes.
माफ फक्त येशू करू शकतो, कारण त्यांनी आमच्या रक्ताचं, आमच्याबद्दल रक्त सांडलं. तोच उद्धार करू शकतो कारण त्यांनी रक्त सांडलं. परंतु इथं त्याची एक दुसरी स्वभावाची बाजू हे दिसती, तो मानवी स्वभाव.
येस.
येशूला काय पडलंय? आता तो जाणार आहे त्याच्या पित्याकडे स्वर्गामध्ये, त्याला काय पडलंय त्याच्या आईचं? आता ती काही करू दे, तिला काय, त्याला काय घेणं आहे? एक प्रकारे अशी एक कॅज्युअल वृत्ती असली असते, मी मरतोय, आता मी मरतोय, मी ज्या कामासाठी आलोय ते करतोय, मी चाललो माझ्या पित्याकडे, तिसऱ्या दिवशी उठणार आणि मी जाणार स्वर्गामध्ये 40 दिवसानंतर. पण इथे येशू ख्रिस्त हा 100% देव आणि 100% मनुष्य होतो याची प्रतीती येते, कारण एक मनुष्यच दुसऱ्याच्या भावना समजू शकतो.
येस. येस.
आणि जेव्हा तो बघतो आपल्या आईकडे, मरियमकडे, की तू त्यावेळेस तिचा तारणारा होता, पण सगळ्यात जास्त तो तिचा मुलगा होता.
Yes, hallelujah.
कारण मरियम विषयी शिमोन नावाच्या माणसाने एक भविष्यवाणी केली होती. अगर आपण बघूया लूककृत शुभवर्तमान दुसरा अध्यायाचा अगर आम्ही 34 आणि 35 वचन वाचू, तो हा जो शिमोन होता तो येशूला बघतो आणि तो एक भविष्यवाणी करतो. लूक 2:34-35 वाचूया.
आणि शिमोनाने त्याला आशीर्वाद दिला व त्याची आई मरिया हिला म्हटले, पहा, हा इस्राएलातील पुष्कळांचे पडणे व पुन्हा उठणे यासाठी आणि ज्या विरुद्ध बोलतील अशा चिन्हांसाठी ठेवलेला आहे. आणखी तुझ्या स्वतःच्या जीवातून तलवार भोसकून पार जाईल, हे अशासाठी की पुष्कळांच्या अंतःकरणातील विचार प्रगट व्हावेत.
शिमोन तिला मरियमला आशीर्वादातून तिला सांगतो की हा इस्रायलचे पुष्कळ पडणे उठणे यासाठी आहे, ज्या विरुद्ध बोलतील अशा चिन्हांसाठी ठेवलेला आहे. पण तो एक गोष्ट तिला सांगतो, आणखी तुझ्या स्वतःच्या जीवातून तलवार भोसकून पार जाईल.
येस.
काय सांगतो तिला? कारण जेव्हापासून येशू तिच्या उदरामध्ये जन्म घेत होता तिचे हालच हाल होते. एक कुवारी जेव्हा त्या जमान्यामध्ये पुत्राला जन्म देते, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन, येशूसारख्या पुत्राला सांभाळणं, एका देवाच्या पुत्राला सांभाळणं, किंवा तुझ्यावर तो पहिला चमत्कार करतो, तो पाण्याचा दाखरस बनवतो, तो म्हणतो हे बाई तुझं माझ्याशी काय घेणं देणं. जेव्हा तो आपल्या आपल्या सेवेची सुरुवात करतो तो आईला काय म्हणतो, हे बाई. इतके दिवस आई आई म्हणत असेल आणि नंतर काय म्हणतो, तो त्याच्या आईला एक प्रकारे सांगतो की बाबा आतापर्यंत मी तुझा मुलगा होतो, आता मी देवाचा मुलगा म्हणून या जगामध्ये काम करणार आहे.
हे बाई. येस.
पण त्याची आई त्याला सोडत नाही, शेवटपर्यंत सोडत नाही. आणि आता पण तो त्याला माहिती असतं की एका आईला आपला मुलगा किंवा आपली मुलगी जेव्हा दुःखातनं जाते किती दुःख होतं.
येस.
जेव्हा आपली मुलं त्रासामध्ये असतात. आता काल मी खूप लोकांच्यासाठी प्रार्थना केली आणि अशा खूप सारे प्रेयर रिक्वेस्ट येतात. इव्हन माझ्या घरामध्ये पण असं होतं की जेव्हा दुसरा त्रासामध्ये असतो, समजा पोराचं ऑपरेशन आणि आई वडील बाहेर बसलेत, आता ते ऑपरेशन मधनं तर जात नाहीत, पण त्या दुःखात न जातात की काय होईल माझ्या पोराचं.
Yes. Yes.
मी लहानपणी जेव्हा माझ्या पोरींना इंजेक्शन द्यायला लागायचे ट्रिपल पोलिओचे, मी डॉक्टर असून सुद्धा पिडियाट्रिशियनकडे घेऊन जायचे, लहान मुलांच्या डॉक्टरकडे घेऊन जायचे. आणि जेव्हा त्यांना इंजेक्शन द्यायला जायचं मी बाहेर बसायचे, कारण माझ्या पोरीला ते इंजेक्शन देतानाच दुःख सुद्धा मला सहन होत नव्हतं.
Yes.
विचार करा, त्या आईने येशू ख्रिस्ताला पकडून दिल्यापासून क्रुसावर जाईपर्यंत तिच्या मनातनं काय गेलं असेल, काय झालं असेल. Just imagine.
Yes.
काट्यांचा मुकुट टाकताय, रक्त सांडतंय, फटके मारतायत, एक प्रत्येक फटक्याबरोबर मांस आणि रक्त हवेत उडतंय, त्याच्या चेहऱ्यावर ती वेदना आहे आणि त्या वेदनेत ती जाऊ शकत नाही, पण तो जो वेदना सहन करतोय त्या वेदनेत ती जातीये.
Yes.
येशू ख्रिस्त तिचं दुःख जाणत होता की माझी आई कुठल्या दुःखातनं जातीये. चर्च, दुसऱ्यांचं दुःख सुद्धा समजता आलं पाहिजे. ज्यांचं हृदय मांसमय असतं ना, ते नेहमी दुसऱ्यांचं दुःख जाणतात.
Yes.
दुसऱ्यांचं दुःख बघून आमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे. आम्ही एवढं सेन्सिटिव्ह असलं पाहिजे, कारण येशू सेन्सिटिव्ह होता. आज आम्ही कठोर हृदय करून बसलेलो आहे. लोकांचं काही पण होऊ दे, आम्हाला काही फरकच पडत नाहीये. चर्च, मरियमची अवस्था येशू जाणत होता. एका आईला आपल्या मुलाला इतक्या यातनातून जाताना पाहावं लागणं किती दुःखदायी आहे हे येशू जाणत होता. आणि विचार करा, मरियमने ते कसं सहन केलं असेल. आणि आपल्या हृदयाची अवस्था बरेचदा जग जाणत नाही आपण कुठल्या दुःखातनं जातो. प्रियांनो, आज एक गोष्ट ती पण समजून घ्या, आज ज्या आपण दुःखातनं तुम्ही जात आहात येशू जाणतो.
Yes.
खूप सारे लोक आहेत आज इथे, खूप यातनातनं, खूप त्रासमधनं जात आहेत. कोणी जाणो ना जाणो, अगर तो आपल्या आईचं मरियमचं दुःख जाणत होता आणि जाताना पण तिला तो मुलगा देऊन गेला. प्रियांनो, तुमचं दुःख परमेश्वर नक्कीच जाणतो
Yes. Hallelujah.
आणि तुमच्या दुःखातनं बाहेर काढण्यासाठी त्यांनी एक योजना पण बनवली आहे. खूप दिवस तर तुम्हाला त्या दुःखात तो ठेवणार नाहीये, कारण मरियमला जाताना तो मुलगा देऊन जाऊ शकतो. तो विचार करा प्रियांनो, आज ज्या पण गोष्टींची आम्हाला जरूरत आहे तो नक्की आम्हाला देणार आहे.
Yes.
तर मरिया बहुतेक विधवा होती, कारण युसुफचा परत त्याच्यामध्ये काय उल्लेख केलेला नाहीये. आणि मृत्यूनंतर येशू ख्रिस्ताचं मृत्यूचं दुःख घेऊन ती एकटी जगणार होती आणि तिला खरोखर एका काळजी करणाऱ्या, वृद्ध असेल ती पण, तिला एका काळजी करणाऱ्याची जरूर होती. आणि येशू अशा लोकांना आमच्या आयुष्यात पाठवतो जेव्हा आम्हाला जरूर असते.
येस.
आमचा कोणी भाऊ बनून येतो, आमची कोणी बहीण बनून येतं, आमची कोणी आई बनून येतं, आमचा कोणी बाप बनून येतो. ज्या नात्यांची, ज्या ज्या गोष्टींची आम्हाला जरूरत आहे, येशू ख्रिस्त सही ज्या ज्या वेळेला ज्या गोष्टींची जरूरत आहे त्यावेळेस त्या लोकांना आमच्या आयुष्यामध्ये पाठवतो.
येस.
आमेन.
हालेलुया.
तर म्हणून आज परमेश्वराचं वचन आम्हाला हे सांगतं की जबाबदारी घ्या. येशूने मरियमच्या उदरी जन्म घेतला. येशू देवांचा देव असून सुद्धा आपली जबाबदारी तो विसरू शकत नव्हता किंवा विसरला नाही. आम्हाला पण आमच्या कुटुंबाची जबाबदारी घेतली पाहिजे.
येस.
आमेन. निर्गमन 20वा अध्यायाचं 12वं वचन हे सांगतं. आज आपण थोडं आई वडिलांविषयी बोलूया, कारण आजकाल लोकांनी एवढी हृदय कठीण केलेली आहे की आई वडिलांबद्दल कोणी विचारच करत नाही. कितीतरी ख्रिस्ती कुटुंबामध्ये आज आई वडील पोरके झालेले आहेत. आई वडिलांना कुठलंच स्थान नाहीये. काय करतात, काय खातात, काय पितात, कुणाला काय पर्वा नाहीये. प्रियांनो, पुरा जुन्या करारात जर हे वचन आमच्यासाठी लिहिलेलं आहे, निर्गमन 20:12 मध्ये लिहिलंय,
यहोवा तुझा देव जो देश तुला देतो त्यात तुझे आयुष्याचे दिवस दीर्घ व्हावे म्हणून तू आपल्या बापाचा व आपल्या आईचा सन्मान कर.
जर तुम्हाला चांगलं आयुष्य पाहिजे असेल, लॉंग लाईफ पाहिजे असेल, तर इथं वचन हे सांगतं,
आपल्या बापाचा व आपल्या आईचा सन्मान कर.
आपल्या आईचं आणि आपल्या बापाचं काय कर, काय सांगितलं?
सन्मान कर.
ही आज्ञा आहे.
येस, आज्ञा आहे.
काय आपण आपल्या आई बापांना कसं कसं ट्रीट करतो? प्रश्न आपल्याशी आहे. मला माझ्या आई वडिलांचा प्रश्न आहे, मी माझ्या आई वडिलांना कसं ट्रीट करते. तुमच्यासाठी पण प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या आई वडिलांना कसं ट्रीट करता. कारण जुन्या करारामध्ये जर आई वडिलांशी वाईट वागलं तर काय सांगितले बघा, निर्गमन 21:15 मध्ये वाचूया. आणि जो आपल्या आई बापाला किंवा आपल्या आईला मारतो त्याला जीवे मारायचे.
येस.
आता आपल्याला जीवे कोण मारणार नाही इथे, पण कोण जीवे मारेल?
देव.
जर आई बापाची सेवा केली दीर्घायुष्य मिळेल.
येस.
पण आज भले आपण मारणार नाही, पण शब्दांनी मारणारे खूप लोक आहेत. आई बापाचा अपमान करणारे लोक आहेत. तुला काय कळतं, तुला काय अक्कल आहे, तू शांत बस, हे शब्द पण आई वडिलांच्या हृदयाला खूप खूप दुःख देऊन जातात. माझी अक्कल काढतोय, मला कळत नाही. ज्या लेकराला मी जन्म दिला, ज्या लेकराला मी चालायला शिकवलं, त्याची सगळी नाटकं लहानपणी मी सहन केली. जेव्हा तेच आईबाप वृद्ध झाल्यानंतर नाही चालता येत त्यांना, नाही बोलता येत त्यांना, नाही खाता येत त्यांना, आजारी येत ते. लहानपणी जर तुम्हाला टाकून दिलं असतं तर आज तुम्हाला त्यांना लहान मुलासारखं जपायचं आहे, कारण त्यांनी तुम्हाला लहान मुलासारखं जपलं होतं.
Yes.
आणि आज आम्ही त्यांना टाकून देतो, आज आम्ही त्यांना मारतो, त्यांचा अपमान करतो. पुराण्या करारामध्ये, जुन्या करारामध्ये असं लिहिलंय की त्यांना मारावे, जीवे मारावे. मग आमचा न्याय नाही होणार.
Yes.
आम्ही जर आमच्या घरातल्या आई वडिलांचा सन्मान करू शकत नाही, त्यांची सेवा करू शकत नाही, त्यांना प्रेम देऊ शकत नाही, तर न बघितलेल्या देवावर काय प्रेम करू आम्ही?
Yes.
आणि जगावर तर काय प्रेम करू? खूप मोठा सवाल आहे. आज आम्ही आमच्या आई वडिलांना कसं ट्रीटमेंट देतो?
Yes.
प्रियानो, आजही आपल्या आई वडिलांना आपण कशी वागणूक देतो विचार करायची गोष्ट आहे. जगामध्ये आम्ही खूप होली होली असतो, चर्चमध्ये पण आम्ही खूप होली होली असतो. घरी गेलं की सगळ्यांच्या अकला काढतो, कमी लेखतो.
Yes.
तुम्हाला वाटतं परमेश्वराच्या राज्यामध्ये हे सगळं चालत असेल? जे आई वडिलांचा सन्मान करतात, खरोखर देव त्यांचा सन्मान करतो.
Yes. Hallelujah.
जर मरताना येशू आपल्या आईला मुलगा देऊन जातो आणि मुलाला आई देऊन जातो, विचार करा प्रियांनो, आज आम्हाला दिलेल्या आईबापांना आम्ही कसं ट्रीट करतोय, जे ऑलरेडी आहेत. आणि एकदा का आईबाप निघून गेले ना जगातनं, कितीही काय करा ते परत येत नाहीत आणि मग पश्चातापाशिवाय हातात काही राहत नाही.
Yes.
आज जे पण तुम्हाला परमेश्वरांनी वेळ दिलेली आहे, जे काय तुम्हाला आज दिले तुमच्या आईबापामुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे, जेव्हा आज आम्ही आमच्या आईबापाचा सन्मान करायला लागू, खऱ्या अर्थाने आम्ही येशूचा पण सन्मान करायला लागू.
Yes. Hallelujah.
आमेन. तर तो आपल्या आईची काळजी मरताना घेऊ शकत होता, तिला एक माणूस देऊन जाऊ एक मुलगा देऊन जाऊ शकत होता. प्रियांनो, आज तर आम्ही जिवंत आहोत. आपल्या आईवडिलांची काय काय फरक पडतो आईवडिलांना फक्त लांब आहे तर एक फोन करायला, कसे आहे तुम्ही, काय जरूरत आहे का, काय पाहिजे का, आजारी आहे जाऊन बघायला, हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला, त्यांच्या औषध पाण्याची व्यवस्था करायला, त्यांच्यासाठी प्रार्थना करायला, त्यांच्यासाठी फक्त दोन शब्द गोड बोलायला काय हरकत आहे?
Yes. Yes.
आम्ही आजकाल ते पण करत नाहीये. आई वडिलांचा फोन आला की पोरांच्या कसं आठ्या येतात, आता काय बोलणार आपण? बोललं जेवले का, खाल्लं का? आई वडील काय विचारतात, जेवली का, कामावर गेली, बरे सगळ्या घरामध्ये? आणि आम्हाला आठ्या पडतात, आला आईचा फोन, आला बापाचा फोन, आता प्रश्न विचारायला सुरू करणार. पण त्या प्रश्नामागचं काळजी बघा, काय बोलतात, जेवली का, बरं आहे का, सगळं चांगलं चाललंय का, व्यवस्थित चाललंय ना? आणि आपण आला फोन, आता चौकशा करत बसणार, किती वाजता येशील, काय करशील, कुठं आहे, काय करते. कधी विचार केलाय त्याच्या मागे किती प्रेम आहे, काळजी आहे?
Yes.
प्रियांनो, खरंच आज या सगळ्या गोष्टींची विचार करायची वेळ आलेली आहे. आपण नातीच विसरायला लागलोय. आपल्याला दुसऱ्यांच्या जगामध्ये, दुसऱ्यांच्या जीवनामध्ये काय चाललंय, दुसरं काय करतो त्याचं काळजी पडलेली आहे. फेसबुक, व्हॉट्सअपवर कोण कुठं गेलं, कुठं फिरलं, काय केलं, काय कुठली साडी घातली, कसं स्टेटस टाकलंय, काय टाकलं, ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. पण आपल्या आईबापाला आपली जरूरत आहे हेच विसरून गेलोय आज आम्ही.
Yes.
आज येशू ख्रिस्त आम्हाला परत एकदा सांगून जातो, जगामधल्या ज्यांना आईवडील नाही आहेत त्यांना पण आमची जरूरत आहे, ज्या मुलांना आईबाप नाहीत त्यांना आमची जरूरत आहे, आणि आमच्या आईबापाला आमची जास्त जरूरत आहे.
Yes.
तर आज येशूच्या या तिसऱ्या वचनावरनं जर आम्ही एवढं शिकू की आमच्या आईवडिलांचा आम्हाला सन्मान केला पाहिजे, त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे, आणि जगामध्ये जसे अनाथ लोक आहेत ज्यांना पण आमच्यासारख्या लोकांची जरूरत आहे त्यांना जाऊन जरूर आपण मदत केली पाहिजे आणि प्रेम केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने तो जो वधस्तंभ आहे तो आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही.
Yes.
Amen. Praise Lord.